धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऐन दुपारी यमुना तीरी उगी काढली अन बाई माझी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉलिवूड स्टोरीज या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत मराठीतील अभिनेत्री आणि कोरिओग्राफर Leela Gandhi यांच्याविषयी. Leela Gandhi त्यांच्या मराठी चित्रपट मानाचा मुजरा, सर्वसाक्षी आणि मानाचा कुंकू यासाठी ओळखल्या जातात. जयश्री गडकर, उषा चव्हाण आणि उषा नाईक यांसारख्या अभिनेत्रींच्या आईची भूमिका त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीमध्ये साकारली आहे. तसेच या अभिनेत्रींना त्यांना त्यांचे नृत्यकौशल्य सुधारण्यासाठी देखील त्यांनी नेहमीच मदत केली आहे. Leela Gandhi यांनी वयाच्या आठव्या वर्षापासून गोविंद निकम यांच्याकडे कथ्थक नृत्याचं शिक्षण घेतलं होतं. एकोणीसशे एक्कावन्न साली दिग्दर्शक दिनकर द पाटील यांनी त्यांच्या रामराम पाहुणं या गाजलेल्या मराठी चित्रपटावरून घरबार नावाचा हिंदी चित्रपट काढला. त्यामध्ये गोप आणि पारो यांच्या एका नृत्यामध्ये त्यांनी Leela Gandhi यांची मदत घेतली होती. गुरु गोविंद निकम यांच्याबरोबरच Leela Gandhi एकदा माननीय भगवान यांच्याकडे गेल्या होत्या. तिथे भगवान यांचे डान्स मास्तर रॉबर्ट हे देखील हजर होते. त्यांची व निकम यांची चांगली मैत्री होती. भगवान यांना लीलाच्या नृत्याबद्दल समजलं आणि त्यांनी तिला त्यांच्या रंगीला तसेच हल्लागुल्ला व भला आदमी या चित्रपटामध्ये नृत्य करायची संधी दिली. बगदाद की राते या चित्रपटासाठी रॉबर्ट मास्तरांनी एका नृत्यासाठी lila यांना बोलावलं. श्याम या खलनायकासमोर नायक महिपाल याला बांधलेलं होतं. तिथे खलनायकासमोर तिला नृत्य करायचं होतं. नृत्य छान झालं, पण हा चित्रपट प्रदर्शित झालाच नाही. त्यानंतरच्या काळात बस कंडक्टर या चित्रपटामध्ये त्यांनी हेलनबरोबर देखील नृत्य केलं. हेलन यांचा भांगडा व lila यांची लावणी अशी ती जुगलबंदी झाली होती. लीलाबाईंचा नृत्याचा एक कार्यक्रम प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक राजा ठाकूर यांनी पाहिला होता आणि त्यांना त्यांच्या रेशमाच्या गाठी या कार्यक्रमामध्ये नृत्य करण्यासाठी बोलावलं गेलं. सुरुवातीला वसंत पवार आणि महमद ही जोडी या नृत्याचं दिग्दर्शन करणार होती, पण पवारांनी लीलाबाईंचं नृत्य नैपुण्य पाहून राजाभाऊंना सांगितलं होतं की हिचं नृत्य हिलाच बसवू द्या. इश्काच्या रंगात वीज भरे अंगात या गाण्यावर त्यांनी सुंदर नृत्य सादर केलं. ही त्यांची मराठी चित्रपटातील सुरुवात होती. प्रीती संगममधील हिंदी अभिनेता आगा यांच्याबरोबरचा त्यांचा झगडा हा चित्रपट खूप गाजला.
सांगते ऐका यापासून त्यांनी अनेक चित्रपटांचं नृत्य दिग्दर्शन केलं. केला इशारा जाता जाता या चित्रपटाच्या त्या सहनायिका होत्या. चित्रपटांबरोबरच त्यांचा नाट्यप्रवास देखील चालू होता. पंच्याहत्तर चित्रपट व पंचवीस नाटकांमधून त्यांनी काम केले होते. महाकवी कालिदास या संस्कृत नाटकात देखील त्यांनी काम केले आहे. कथा अकलेच्या कांद्याची मधील त्यांचं नृत्य पाहून संगीतकार वसंत देसाई यांनी दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांना सांगून आशीर्वाद या हिंदी चित्रपटातील सवाल जवाबसाठी त्यांना बोलावलं गेलं. यातील लीलाबाईंचं नृत्य हे गाजलं होतं. चित्रपट तसेच नाटकातील निवृत्तीनंतर लीलाबाईंनी कॉस्मॉस बँकेच्या संचालिका म्हणून देखील काम केलं होतं. त्याचप्रमाणे अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या अध्यक्षा म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. शासनाच्या रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाच्या त्या सदस्य देखील होत्या. महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कारात त्यांना कार्तिकी व पैज या चित्रपटातील भूमिकांसाठी पुरस्कार मिळाला होता. लीलाबाई सुमारे पंचवीस पुरस्कारांनी सन्मानित झाल्या आहेत. यामध्ये राज्य सांस्कृतिक पुरस्कार तसेच पठ्ठे बापूराव पुरस्कार, अनंत माने स्मृती पुरस्कार, या अकादमीचा फाळके पुरस्कार, व्ही शांताराम पुरस्कार असे मानाचे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. सध्या पुणे येथे ते आपले निवृत्तीचं जीवन जगत आहेत. मित्रांनो, leela Gandhi यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाई माझी करंगळी मोडली, बाई माझी करंगळी मोडली.